प्रकाश महाजनांचा बाप काढल्यानंतर या पठ्ठ्याने थेट वकील गुणरत्न सदावर्तेंना कॉल करून झापलं. राज ठाकरे महाजनांवर बोलू नकोस, नाहीतर तुझी गाडी फोडेल. कॉल रेकॉर्डिंग होते तुफान व्हायरल. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
हॅलो.
हॅलो, हां, कोण?
सदावर्तेजी गुणरत्न बोलताय का?
हां सर, कोण बोलता सर?
सर नमस्कार.
हां, वंदे मातरम सर, कोण बोलता?
वंदे मातरम. मी पुण्यातून बोलतोय.
बोला ना सर.
हा, तर आपण सर मी साजन जाधव बोलतोय, साजन जाधव.
कोण बोलता सर? नाव, नाव. साजन जाधव, बोला ना सर.
काय नाही सर, आपण वकील आहेत, कायदेतज्ञ आहात. आज एक मुलाखत बघितली मी आपली.
बरोबर आहे.
प्रकाश महाजन हे प्रमोद महाजन यांचे भाऊ आहेत, प्रकाश महाजन काका यांच्यावरती तुम्ही त्यांचे बाप वगैरे काढताय.
मला तुम्ही बघा, त्यांनी बघा, कोणी जर मला दलाल म्हणलं बाप नाही, त्याचा दादा बी काढतो, ते काय काही लागून गेलेले नाहीत.
लक्षात घ्या.
प्रमोद महाजन साहेबाचा आणि प्रकाश महाजन मध्ये लय फरक आहे. आम्ही सन्माननीय लोकनेते गोपीनाथजी मुंडेंच्या विचाराचे आहोत.
काय करतो म्हणजे त्यांचे?
त्याच्यामुळे मी आम्ही सुद्धा लोकनेते गोपीनाथरावजी मुंडेंच्या विचाराचे आहोत. तुम्ही का मला फोन करायले? प्रकाश महाजन बोलतील ना जे बोलायचे ते.
तुम्ही पहा म्हणजे वकील आहे, वकिलांच्या हिशोबात राहा, लायकीत राहा.
ए भाई, ठेव फोन आता. ए, चल रे, लायकीवाले, तुझी अवकात आहे का?
ए, लायकीत राहा कुत्रे, लायकीत राहा. तुझ्या दिवशी पुण्यात तुझी गाडी मी फोडणार. तू लायकीत राहा, लायकीत, लायकीत राहा. ए कुत्रे, लायकीत राहा.
कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही.
प्रकाश महाजनांच्या वरती आणि राजसाहेबांच्या वरती बोलायची एवढी तुझी लायकी नाही. तुझ्यासारखी अशी ऐक ना, तू का नाही, तू ऐक ना, तू वेल्डिंगचा तू ऐक ना, वोडाफोनचा कुत्रा आहे तू.
मोठं नाही, मी घाबरत नाही. मी घाबरत नाही.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर सत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.